नमस्कार मंडळी, samajhero या इन्स्टा पेज आणि यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि महायुतीला महाराष्ट्रीयन जनतेने मताधिक्य दिलं, त्यामुळे महाविकास आघाडीची काय अवस्था झाली आहे ते आपण सर्वांनी पाहिले. आता यामध्ये जे पराजित उमेदवार आहे ते EVMला दोषी ठरवत आहे. कोणी कशाला, कोणी कशाला, तर कोणी कशाला, अनेक प्रकारचे अनेक कारणं सांगत आहे, देत आहे. आपण ठळकपणे दोन पक्षावर नजर जर टाकली तर यांची अवस्था सुद्धा खूप वाईट आहे. एक shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे, युवकांचा नेता हिंदू जननायक माननीय rajsahebthackeray. मनसे आणि शिवसेनेचा जर विचार केला तर मनसेला आपला राजकीय दर्जा पक्षाचा शाबूत ठेवता येईल की नाही हे सुद्धा सांगणे कठीण झाले आहे. कारण एकूण मतदानाच्या 8% मतदार किंवा मतदान झाले पाहिजे होते ते आपल्याला झालेले दिसत नाही आहे. त्यामुळे त्यांचा जो राजकीय पक्षाचा दर्जा आहे तो जाईल किंवा काय होईल हे सांगणं थोडंसं कठीण झालं आहे. तसंच शिवसेनेचे मागच्या 2019च्या निकालामध्ये 56 ते 57 उमेदवार निवडून आले होते. शिवसेनेचा निकाल जो पाहिला आपण, म्हणावं तसं यश त्यांना सुद्धा आलेलं नाही. फक्त 20 जागा त्यांच्या आल्या आहे. म्हणजे दोन्ही पक्षाचा स्ट्राईक रेट पाहिला तर घसरला नाही तर खूपच पसरला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. या दोनही पक्षांना मिळालेल्या एकूणच मतदानापैकी एकूणच उमेदवाराचा विचार केला तर सध्या महाराष्ट्रातील कट्टर मराठी लोकांमध्ये एका चर्चेला उधाण आलं आहे. ती चर्चा म्हणजे shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे माननीय rajsahebthackeray हे एकत्र आले पाहिजे. हे दोन बंधू जेव्हा एकत्र येईल तेव्हाच रिझल्ट काहीतरी वेगळा पाहायला मिळेल असं मराठी जनतेला, ज्यांच्या मनामध्ये कट्टर शिवसैनिकाचं रक्त वाहते, त्यांना वाटत आहे की ठाकरे ब्रँड वाचला पाहिजे. ठाकरे ब्रँड वाचला तरच मराठी माणसाला न्याय मिळेल असं प्रत्येक कट्टर मराठी माणसाला वाटत आहे. पण मंडळी, जेवढं वाटणं आपल्याला वाटते, खरंच हे वाटणं सत्यामध्ये उतरू शकते काय? या वाटण्याला वास्तविकता प्राप्त होऊ शकते काय? सांगणं मोठं कठीण आहे. कारण यापूर्वी जेव्हा शिवसेनेची स्थिती ही मजबूत होती, shivsena पक्ष मजबूत होता, त्यावेळेस माननीय राजसाहेबांनी बऱ्याचदा दोस्तीचा, गठबंधनाचा हात पुढे केलेला आपल्याला दिसला किंवा अशी चर्चा सुद्धा झालेली आहे. शिवसेनेची वाईट स्थिती येताच, उतरती कळा लागताच शिवसैनिकाकडून सुद्धा या गोष्टीला, या चर्चेला उधाण आलं आहे.
आपण दोन्ही पक्षाच्या उमेदवाराची मानसिकता पाहिली तर प्रत्येक उमेदवाराला सुद्धा असंच वाटत असेल की जेव्हा हे बंधू एकत्र येतील तेव्हा रिझल्ट नक्कीच आपल्याला पुढच्या काळामध्ये काहीतरी वेगळा पाहायला मिळू शकते. कारण दोन्ही पक्षाची भूमिका मराठी माणसाच्या हिताची आहे, हिंदुत्वाची आहे. त्यामुळे जरी भिन्न असले तरी एक होऊन हे पक्ष मराठी हिताचा विचार करू शकतात असे महाराष्ट्रीयन लोकांना वाटत आहे, मराठी जनतेला वाटत आहे. काही गोष्टी हे दोन पक्ष किंवा हे दोन भाऊ एकत्र येण्यासाठी पूरक जरी असल्या तरी काही गोष्टी मात्र ह्या बाधक ठरू शकतात. जसे ह्या दोन नेत्यांचे ॲटिट्यूड, दोघांचेही इगो. कारण राजसाहेब म्हटलं तर त्यांचा एक वेगळाच ॲटिट्यूड पाहायला मिळतो आणि त्याच ॲटिट्यूडने त्यांनी पुढे जातो म्हटलं तर खरंच 20 आमदारांचा धनी माणूस त्यांचा ॲटिट्यूड सहन करू शकेल काय, हे सुद्धा एक प्रश्नचिन्ह आहे. पण एक मात्र नक्की आहे की आज जरी शिवसैनिकाला किंवा शिवसेनेचे जे उमेदवार निवडून आले त्यांनी जर राजसाहेबांना प्रमुखपदी घोषित करतो म्हटलं तर जवळपास 10 ते 11 लोक बिनधास्तपणे साईन करतील. कारण वाघाची सेना म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिवसेनेला परत त्यांची ओळख तीच बनवायची असेल तर नेतृत्व हे राजसाहेबांना दिलं पाहिजे हे ते सुद्धा जाणतात. एक विजनरी माणूस म्हणून राजसाहेबाच्या दृष्टीने महाराष्ट्र पाहायला मिळू शकतो याचा विचार करून कट्टर shivsainik सुद्धा राजसाहेबांचं नेतृत्व मान्य करतील. काय आहे, उद्धवजी आणि rajsahebthackeray हे दोघे चुलत भाऊ असून सुद्धा या दोघांचं एकमेकांवर जे आग पाखाडा आपण पाहिलं आहे, ते भजे वडे, जळलेले वडे, शिळे भजे, हे सगळ्या गोष्टी आपण डोळ्यांनी पाहिलेल्या आहे. त्यामुळे हे चुलत भाऊ असून सुद्धा त्या दोघांमध्ये पटत नाही, तर हे amit Thakre आणि aditya thakare हे तर चुलत चुलत भाऊ आहे. त्यामुळे हे दोन माणसं जरी उद्धवजी आणि राजसाहेब एकत्र आले तरी पुढची पिढी त्या गोष्टीला किंवा त्या संघटनेला किती सॉफ्ट कॉर्नरने पाहतील हा सुद्धा एक प्रश्न आहे. कारण आत्तापर्यंत यांच्या भाषणातून, यांच्या एकूणच एकमेकांविषयीच्या मुद्द्यावरून, चर्चावरून, प्रश्नावरून त्यांनी एकमेकांवर नेहमी आग पाखड केलेलीच आपण पाहिलं. केव्हाच एकमेकांनी सॉफ्ट कॉर्नरने एकमेकाला त्या दृष्टीने पाहिलेलं आपल्याला दिसत नाही. त्यामुळे पुढची पिढीसुद्धा हे मनसे आणि शिवसेनेचं जे काही गठबंधन किंवा एकत्र होण्यासंबंधी आपण बोलतोय या गोष्टीला, या चर्चेला ही पुढची पिढीसुद्धा मला नाही वाटत सकारात्मकतेने पाहिल.
कारण प्रत्येकाला प्रत्येकाचा इगो आड येतोय असंच आपल्याला प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गोष्टीतून, प्रत्येक सभेतून आतापर्यंत दिसलं आहे. पण मंडळी, या सर्व गोष्टी जर पाहिल्या आणि एक गोष्ट विचारात घेतली तर राजकारणामध्ये असं म्हटलं जाते की राजकारणात कोणीच कोणाचा कायमचा शत्रू किंवा मित्र नसतो. त्यामुळे हा नवीनच बदल जर आपल्याला या मराठी माणसाच्या हितासाठी पाहायला मिळाला तर खूप काही नवीन पाहायला मिळालं असं होणार नाही. आणि माझ्या दृष्टीने किंवा माझ्यासारख्या महाराष्ट्रातील तरुणांना असं वाटते की हे दोन बंधू मराठी माणसाच्या, मराठी अस्मितेच्या, मराठी संस्कृतीच्या आणि महाराष्ट्र पुढे नेण्याच्या दृष्टीने जर एकत्र येत असेल तर या दोन बंधूंचं केव्हाही स्वागत आहे.